पालवे दादा आले, यांचे मोठे बंधू, आणि त्यांच्या आईसाठी कॅन्सरसाठी त्यांनी आमच्या इथून मेडिसिन नेलं फायटोविजचं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, खूप दिवसापासून आपण करतोय आणि खूप साऱ्या लोकांना खूप छान रिझल्ट मिळाले कॅन्सर रिलेटेड. तर मला दादांना ह्या त्यांच्या घरामध्ये आम्ही मेडिसिन दिल्यानंतर पेशंटची सुरुवातीची परिस्थिती काय होती ही मला तुम्ही एकदा सांगा. पेशंटला सुरुवातीला काय होते?
अं, <clears throat> सुरुवातीची परिस्थिती अशी होती, पेशंट गळून गेलो होतं आणि जेवण कमी जायचं.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि ज्यावेळेस बाहेरची समजा डॉक्टरची समजा जी ट्रीटमेंट चालू होती त्याने थोडंसं म्हणजे अति त्रास व्हायचा.
हो हो. Okay okay okay.
आणि आम्हाला ज्यावेळेस आमच्या मामाकडून, नगरला मामा असतात केदार म्हणून, त्यांच्याकडून समजलं तुमचं नाव.
Okay. बर.
आणि आम्ही ज्यावेळेस औषध चालू केलं तर त्यावेळेस म्हणजे जेवण जायला लागलं महत्वाचं म्हणजे.
ओके ओके.
आणि आज पेशंट म्हणजे अशी परिस्थिती आहे तर पेशंट डायरेक्ट रानामध्ये शेतामध्ये जातोय, म्हणजे एक रिअल परिस्थिती आहे.
<laughs> काम काम करते. नाही, बरोबर बरोबर.
आणि त्यावेळेस इतकी परिस्थिती वाईट होती की मी ज्यावेळेस तुमचे पप्पा होते आम्ही डायरेक्ट रडलो होतो त्यांच्यासमोर की आमच्या आईला वाचवा.
बर. हां. <laughs> ओके ओके. हा
आम्ही बरीचशी माहिती घेतली तर.
हो. <laughs> आता कसं आहे, वाचवणारा बघणारा वरचा आहे, आम्ही माध्यम आहे, आमच्या माध्यमातून आमचं काम आहे मेडिसिन तुमच्यापर्यंत पोहोचवणं. पण लोक व्हिडिओ बघतात, शेअर करतात, समाजसेवा म्हणून लोक पण पुढं पाठवतात, त्यांचे पण आम्हाला धन्यवाद द्यायचे की लोक आमचं थोडंसं काम सोपं करतात आणि तुमच्यापर्यंत मेडिसिन पोहोच होतं किंवा माहिती पोहोच होते.
हो हो बरोबर. हो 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 बरोबर आहे.
ज्यावेळेस पप्पांनी काल तुमच्या बंधूंना फोन केला, ते म्हणे कसं वाटतंय आता पेशंटला?
हा हा हा
तर तुमचे बंधू त्यांना म्हणे कोण पेशंट? तर ते थोडे म्हणे कोण पेशंट म्हणजे? ते म्हणे आम्हाला वाटतच नाही आमच्या घरात पेशंट आहे म्हणून.
हा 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 पेशंट आहे म्हणून अगदी बरोबर आहे.
<laughs> हा आणि हम्म हा हा हा.
म्हणजे रात्रीच विषय झालता हा की त्यांचा फोन आलता म्हणे सरांचा, मी त्यांना असं बोललो, मी म्हणलं ती रिअल परिस्थिती आहे.
नाही, बरोबर
कारण मला आता मी ज्यावेळेस औषध आणलं त्यावेळेस मी जातो म्हणलं, कारण मला त्यांचं त्यांना भेटायचं, कारण पहिल्या ह्याच्यात जे आमचं बोलणं झालं तर त्यांनी मला गॅरंटी दिली होती की तुम्ही फक्त एक महिना सुरू करा आणि मग मला येऊन भेटा.
बरोबर. हम्म हम्म हम्म. आता त्यांचे जे सत्कर्म म्हणावं तुमच्या मातोश्रींचे, ते त्यांच्या आज कामं येत आहेत. आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने त्यांना लवकरात लवकर बरं वाटावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.